पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, विकासाचा महामेरू, तरुणाईचे आदर्श व्यक्तिमत्व, जनसामान्य माणसांमध्ये मिसळणारा नेता अशी ख्याती असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार व कृषी राज्यमंत्री, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान लोकप्रिय आमदार आमदार डॉक्टर विश्वजित कदम उर्फ बाळासाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भिलवडी काँग्रेस कमिटी, भिलवडी गावच्या सरपंच सौ विद्याताई सचिन पाटील, उपसरपंच पृथ्वीराज उर्फ गुंडाभाऊ पाटील, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, ग्रामसेवक व सर्व ग्रामस्थ, भिलवडी. सदानंद साहित्य मंडळाचे एक्क्याऐंशीवे साहित्य संमेलन पलूस तालुक्यातील औदुंबर अक्कलखोप येथे सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांतीच्या दिवशी संपन्न होणार आहे. प्रारंभी कवी संमेलन बारा ते तीन या वेळेत होणार आहे. यावेळच्या कवी संमेलनाच्या अध्यक्षपदी प्रसिद्ध कवयित्री मनीषा पाटील, देशिंग हारोली, सांगली यांची निवड करण्यात आली आहे. तर या संमेलनाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ शास्त्रज्ञ, विचारवंत व लेखक डॉक्टर दत्तप्रसाद दाभोळकर, सातारा यांची निवड झाली आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली दुपारी तीन ते सहा या वेळेत मान्यवरांच्या उपस्थितीत संमेलन संपन्न होत आहे. तसेच कविता संग्रहासाठी सुधांशू पुरस्कार, थकीत एकूण गोषवारा या कविता संग्रहासाठी गजानन शिले, वाशिम यांना, तर कैलासवासी सुरेश कुलकर्णी स्मृती पुरस्कार मातीचा देह या कविता संग्रहासाठी सुनंदा बोरकर, नागपूर यांना जाहीर झाला आहे. संमेलनादिवशी अध्यक्षांच्या हस्ते हे प्रदान करण्यात येणार आहेत. दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल प्राध्यापक भीमराव धुळुबुळू, मिरज यांचा यावेळी सत्कार करण्यात येणार आहे, अशी माहिती मंडळाचे कार्यवाह पुरुषोत्तम जोशी, अध्यक्ष शहाजी सूर्यवंशी, उपाध्यक्ष आप्पासाहेब पाटील, गिरीश जोशी यांनी दिली आहे. कवी संमेलन अध्यक्षा मनीषा पाटील हारोलीकर या श्री महालक्ष्मी हायस्कूल व junior college of arts, Deshing Haroli येथे अध्यापिका म्हणून काम करतात. त्यांचे माती विश्व, पायवाटेवरील दिवे, नाती वांझ होताना आदी कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. त्यांना महाराष्ट्रभरातून अनेक नामवंत पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. अभिव्यक्ती साहित्य प्रतिष्ठान देशिंग हारोली, अग्रणी साहित्य प्रतिष्ठान देशिंग, चारुता सागर प्रतिष्ठान कवठे महांकाळ, शिक्षक परिषद कवठे महांकाळ, इंग्लिश टीचर्स असोसिएशन कवठे महांकाळ, कैलासवासी सूर्यकांत पाटील फाउंडेशन हारोली अशा विविध संस्थांमार्फत साहित्य विश्वात त्या अग्रेसर आहेत. संमेलन अध्यक्ष डॉक्टर दत्तप्रसाद दाभोळकरांचे बहुतेक लिखाण हे शोधपत्रिकेच्या अंगाने केलेले वैचारिक स्वरूपाचे लेखन आहे.
डॉक्टर दाभोळकर यांची छाया कविता संग्रह, ढगांमागून गडगडत बालगीत संग्रह, तुम्हाला विज्ञान युगात जगायचंय, दुसऱ्या फाळणीपूर्वीचा भारत, ना डावं ना उजवं, काश्मीर रा स्वसंघ आणि इतर लेख, प्रकाश वाटा, दुर्गा भागवत आणि नानाजी देशमुख यांची चरित्रे, बखर राजधानीची समग्र, माते नर्मदे नर्मदा बचाव आंदोलनावरील पुस्तक, राजधानी इंद्रप्रस्थ, विज्ञानेश्वरी वैज्ञानिक गल्पमाला, शोध स्वामी विवेकानंदांचा, समग्र माते नर्मदे नर्मदा बांधविरोधी आंदोलनावरील पुस्तक आदी विपुल ग्रंथसंपदा प्रकाशित आहेत.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.